फुटतात रे.
अखिल भारतीय बारी समाजासाठी आजचा विषय हा ऐतिहासिक आहे. खूप दिवसापासून मागणी होती बारी समाजाची की राष्ट्रीय स्मारक आणि रूपलाल महाराजचे राष्ट्रीय स्मारक आणि रूपलाल महाराजाचे हे स्थापन व्हावे. त्यासाठी आजच्या अधिवेशनामध्ये पूर्ण मागण्या पूर्ण झालेल्या आहे.
बारी समाजासाठी अतिशय आनंदाचा क्षण. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये संत शिरोमणी संत रूपलाल महाराज आर्थिक विकास महामंडळाची स्थापना झाली आणि त्या विधानसभेमध्ये जे या महाराष्ट्र शासनाने त्याला मान्यता दिली त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे बारी समाजाच्या वतीनं आम्ही सर्व बारी समाज आभार मानतो.